हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर सकाळ झाली होती, सकाळचे वाजले होते 7, 7:15 झाले होते आणि म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया म्हणून. आणि व्हिडिओ चालू करायला घेतला आणि पंख्याचा भरपूर आवाज येत होता बॅकग्राऊंडला, म्हणून मी व्हॉइस ओव्हर देत आहे. प्रत्येक व्हिडिओला तेच होणार आहे जोपर्यंत नवीन पंखा घेत नाही तोपर्यंत. नाहीतर पंखा जेव्हा बंद असेल तेव्हा माझा ओन व्हॉइस तुम्हाला ऐकायला येईल. तर मग चला, तर इथे मी स्टँड घेतला होता कपड्यांचा. आणि आता सध्या आहे ना, मी बाहेर गेल्यावरती व्हिडिओ करायला जमतच नाही, कारण बारीक का होईना पाऊस असतोच आणि त्या फोनच्या स्क्रीनवरती एक जरी पाण्याचा थेंब पडला ना तरी तो हँग व्हायला चालूच होतो, काही ओपन होतं. आणि मंदिर बघू शकता तुम्ही किती घाण झालं आहे आणि वरती पण भरपूर पसारा होता, तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच दिसेल. बाहेर पण वातावरण खूप मस्त होतं, पावसाचं झालेलं होतं वातावरण, सगळीकडे किचकिच ओलं. तर मी मंदिरावरचं काढलं सामान आणि मग मला कळलं की कॅमेरा लावायचाच विसरले म्हणून मी तर पहिला कॅमेरा लावून घेतला आणि मंदिर पुसून घेतला मी ओल्या कापड्याने सगळा वरचा सगळा खालचा बेस वगैरे. आणि म्हटलं देव ठेवायला काहीतरी चांगला कपडा हातरूया, मग तेच कपड्याची मी बारकी घडी घातली आणि जेवढा बसत होता तेवढाच मला ठेवायचा होता त्याच्यामध्ये, तर मी तो ठेवत होती कपडा. तरी तेवढा पाऊस आहे ना की काय सांगू तुम्हाला, पंख्याची तर गरजच नसते, पण ओल असतो त्यामुळे चालू ठेवावा लागतो. थंडी पण वाजते आणि पंखा पण वरचा चालू ठेवावा लागतं. काय करायचं तेच काही कळत नाही आहे. तरी ते लायटिंग मला ती जरा निसटलेली दिसत होती म्हणून ते नीट लावत होती मी. नंतर देव घेऊन आली आतमध्ये आणि पंथीमध्ये पडलं होतं, जी आपली उदबत्तीची राख असते ना ती पडली होती त्यामध्ये, म्हणून म्हटलं ते पण साफ करून घेऊया. तर आधी हे तांब्याचा तांब्या तो पितांबरीने घासायला घेतला आणि नंतर मग देव घासणार होती. देव घासायचे तर नव्हते, नुसते पाण्यातून धुवून काढायचे होते. मग तांब्या भरून ठेवला नीट आणि नंतर मग श्रीकृष्ण, गणपती, स्वामी, विठ्ठल रुक्मिणी आणि बाळकृष्ण या सर्व धुवायला घेतले. आणि अगरबत्ती ठेवतो ती प्लेट आहे माझ्याकडे स्टीलची, तीसुद्धा घासून घेतली. नाहीतर मग ते एक घासलेलं आणि एक न घासलेलं, मग एकामुळे सगळ्यांचा शो जातो, त्यामुळे सगळं मी आधी नीट घासून घेतलं. आता यापुढे काळजी घेईन, मंदिर घाण होणार नाही याची. तर इथे मी पटापट पटापट आवरत होती, कारण मला खूपच लेट झाला होता, टाईमपास फोन बघत वगैरे करत. तर इथे मी सगळी घासून घेतली होती भांडी आणि म्हटलं पटकन मांडून घेते. हा कासवसुद्धा मी घासून घेतला आणि त्यात पण पाणी भरून ठेवलं आणि होता देवाचा कपडा तोसुद्धा मी धुवून ठेवला. नंतर आली बाहेर देव मांडायला, तर काही ना काहीतरी राहत होतं आतमध्ये तांब्या वगैरे, तर तोच मी आणायला गेली होती, तांब्या आणि कासव. ते आणले की मग झालं सगळं. तर 2 दिवस व्हिडिओ आले नाही, कारण मिस्टर पण घरी होते आणि काढण्यासारखं काहीच नव्हतं. बाहेर जायचो पण बाहेर मरणाचा पाऊस असायचा काही घ्यायला गेलो तरी, आणि त्यात माझी तब्येतच बरी नव्हती, माहीत नाही का, पण अधूनमधून डोकंच दुखायचं. आज कुठे डोकं आहे ठीक.
तर इथे मी सगळे फोटो वगैरे पण मस्त असे मागून पुढून पुसून घेतले आणि एक एक करून ठेवत होती. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस नक्कीच सांगा. जिथपासून मी गावी आले तिथपासून इथे कंटिन्यू पाऊस आहे, जरासुद्धा पाऊस थांबलेला दिसत नाही आहे. तर इथे मी सगळे देव मांडून घेत होती. तर एका ताईंची अशी कमेंट होती की मी व्हिडिओ कसे एडिट करते, तर त्या ताईंना मी सांगू इच्छिते की ताई, नेक्स्ट व्लॉग त्याच्यावरच असेल, मी कसे व्हिडिओ एडिट करते ते. काय ॲक्च्युली मला ते सांगायला आवडणार नाही, कारण माझं चॅनल त्याचं नाही आहे, पण ठीक आहे, मी तुम्हाला नक्कीच सांगेन आणि याच्यानंतरचा व्हिडिओ मी त्याच्यावरच करीन की मी माझे व्हिडिओ कसे एडिट करते आणि कसे करायचे असतात. तर मला प्रॉपर असं माहीत नाही, पण मी जसे माझे करते तेवढं तर मी नक्कीच सांगू शकते मी कसे करते ते. तर इथे काळूबाईचा फोटोसुद्धा होता देवीचा, तोसुद्धा मी पुसून घेतला. मलाच माहीत नाही हा किती महिन्यातून मी काढला आहे, 3-4 महिन्यातून मी काढला आहे तो फोटो. तर तोसुद्धा मी पुसून घेतला होता इथे. आणि थोडंसं कुंकू होतं हे देवाचं, ते सुद्धा मी लावलं. नंतर मग जास्त काही इथे घेतला नाही, उंबरठा वगैरे मी पुसून घेतला, तिथेसुद्धा हळद कुंकू लावलं, पण ते काही मी घेतलं नाही, कारण कुठं फोन नाचवत बसायचा म्हणून. तर मी गेली होती आता इथे तांब्या आणायला आणि नारळ किचनमध्ये, तर तोसुद्धा आणला आणि बघत होती नीट कुठे बसतोय. आणि जितक्या अगरबत्त्या पाहिजे तेवढ्याच मी इथे ठेवल्या आणि बाकीच्या नको आहेत त्या सर्व मी शोकेसमध्ये ठेवून दिलेल्या आहेत, एक्स्ट्रा जे आहे ते. आणि पुस्तकं वगैरे जे इथं पाहिजे तेवढीच ठेवले, जे नको आहेत ते सुद्धा मी ठेवून दिलेले आहेत, कारण वरचा स्पेस आहे छोटा आणि माझं सामान झालं आहे भरपूर, त्यामुळे. तर इथे खूप मस्त असं मांडलं होतं आणि खूप छान आवडलं होतं मला असं. ते यासाठी बोलतात ना, ठरवून करावं लागतं. कालच रात्री मला हे करायचं होतं, पण माहीत नाही काय अचानक इच्छा झाली नाही म्हणून रात्री करायचं, म्हणून नाहीच केलं मी रात्री, कारण ह्याला खूप वेळ लागणार होता हे माहीत होता मला. तर इथे माचीस वगैरे पण भरपूर होते, ते सुद्धा मी इथे 2-2 3-3 ठेवून दिले आणि बाकीचे जे नको होते ते सगळं वेगळ्या ठिकाणी ठेवून दिले. नंतर मग मी गेली उंबरठा वगैरे हळद कुंकू लावायला. आणि हा व्लॉग आहे ना देवपूजेवरतीच असणार आहे, कारण दुसरं काही मला जमणारच नाही आज काढायला. आणि काय रिझन आहे ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. इथे मी गंधगोळी घेतली, हातावरती लावून घेतली, म्हणजे सगळ्या देवांना इथेच टिक्का लावून घेता येईल. आणि कसं आहे, गंधगोळीने ना कुंकू लगेच चिटकतं, बाकीच्याने नाही चिटकत, म्हणून ते लावून घेतली मी ते. तर कसा वाटतो व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि काय आवडेल तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ इथे स्टॉप करते, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.